कोकण कृषी विद्यापीठ व महाराष्ट्र शासन आणि कुमकोतर्फे शेतकऱ्यांना शेतीविषयक मार्गदर्शन करण्यासाठी लांजा येथे शेतकरी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. ह्या मेळाव्याला बहुसंख्य शेतकऱ्यांनी हजेरी लावली होती.
डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ अंतर्गत कृषी विज्ञान केंद्र देवधे, कुमको व कृषी विभाग महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त विद्यमाने शेतकरी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्याला लांजा, राजापूर, संगमेश्वर येथील शेकडो शेतकऱ्यांनी हजेरी लावली होती.
केंद्र लांजा व कृपको लांजा कुवे यांच्या संयुक्त विद्यमानाने हा जो कार्यक्रम राबवला आहे तो युथ वर्गासाठी खरोखर प्रगतीचा आणि चांगला आहे. आणि जे आता हे शेतकरी इथे आले आहेत, संपूर्ण तालुक्यातील इथे शेतकरी आले आहेत, यातून ते नक्कीच त्यांचा फायदा इथून मार्गदर्शनातून घेऊन जातील याची मला अपेक्षा आहे.
की आज आमचा कोकणातला फणस माझा व्यक्तीचा की किमान मला ऑस्ट्रेलिया मार्केट मला ह्यांच्यामुळे मला मिळालं.
या शेतकरी मेळाव्यात विविध फळझाडे, भाजीपाला तसेच आंबा, काजू याबाबत माहिती देण्यात आली. तसेच कृषक भारती कोऑपरेटिव्ह लिमिटेडतर्फे शेतकऱ्यांच्या विविध समस्या जाणून घेण्यात आल्या.
या कार्यक्रमाचा उद्देश, आमचे जी सहकारी संस्था आहे, देशभर असे वेगळे वेगळे कार्यक्रम घेत असतात. त्याच्यात सोशल रिस्पॉन्सिबिलिटी हा एक आपला बजेट असतो भारत सरकारने सांगितलेल्याप्रमाणे. त्याप्रमाणे या सोशल रिस्पॉन्सिबिलिटीच्या प्रोग्राममध्ये आपण या भागामध्ये लांजा आणि परिसरात, तर लांजा हे निवडायचं कारण याच्याकरता की आमचा प्लांट पण इथे आहे, बायो फर्टिलायझर तयार करायचं, जैविक खत आम्ही इथे तयार करतो आणि त्या उद्देशाने शेतकऱ्यांना जैविक खताची ओळख व्हावी, कंपोस्टची ओळख व्हावी आणि क्रिप्को हे काय करते हे त्यांच्यापुढे जावं म्हणून आजच्या कार्यक्रमाचा हा उद्देश होता.
हा शेतकरी मेळावा कृषी विज्ञान केंद्र लांजा येथे पार पडला. यामध्ये कृषी विज्ञान केंद्रातर्फे शेतकऱ्यांना प्रत्यक्षात शेती चांगल्या प्रकारे कशी करावी याचे मार्गदर्शन करण्यात आले.
भाग आहे. आज आपण इथे या लांजा तालुक्या सीमित एवढा आपण आज इथे मेळावा घेतला होता. या मेळाव्यासाठी आपण बचत गट आणि काही शेतकऱ्यांना, गावातल्या शेतकऱ्यांना आपण संपर्क साधून त्या शेतकऱ्यांना इकडे निमंत्रित केलं होतं. पण याच्या मेळाव्यामध्ये आज आपण कंद पिकं, नंतर भाजीपाला लागवड, आंबा आणि काजू या विषयाबाबत त्यांना आपण माहिती दिलेली आहे.
अशा प्रकारे शेतकरी मेळावे जर संपूर्ण कोकणात प्रत्येक ठिकाणी झाले तर नक्कीच आपले कोकण पूर्ण समृद्ध शेतीप्रधान नक्कीच होईल असे जाणकारांचे मत आहे. Bureau report, Konkan live, Lanja.